त्र्यंबकेश्वर रस्त्यावरील भागातील व्यावसायिक व शेतकऱ्यांना एन एम आर डी एने बेकायदेशीर बांधकाम काढण्याची सूचना केली होती. या कारवाईला बुधवारी सुरुवात होणार असल्याने ऐन दिवाळीत शेतकरी व व्यावसायिकांची दाणादण उडाली. किमान दिवाळीपर्यंत कारवाईला स्थगिती देण्याची मागणी करीत माजी खासदार हेमंत गोडसे, आमदार हिरामण खोसकर, ॲडव्होकेट तानाजी जायभावे यांच्या नेतृत्वात शिष्टमंडळाने नुकतीच उपमुख्यमंत्री शिंदे यांची भेट घेऊन या कारवाईला तूर्त स्थगिती देण्याची सूचना त्यांनी आयुक्त शर्मा यांना केली. मात्र शेतकरी व व्यावसायिक हे एन एम आर डी A कारवाईला स्थगिती देण्यासाठी प्रयत्नशील असतानाच दुसरीकडे मात्र ही कारवाई जलद गतीने पुढे जात असल्याचं दिसत आहे. सकाळी सात वाजताच प्रशासन पोलिसांच्या कडक बंदोबस्तात रस्त्यावर उतरले होते. पिंपळगाव बहुला येथील जकात नाका येथून प्रशासनाने बांधकाम तोडण्याची तयारी केली होती. दरम्यान महिलांनी थेट रस्त्यावरच ठिय्या मांडत विरोध केला. तर परत जा, परत जा, एन एम आर डी परत जा, जमीन आमच्या हक्काची अशा जोरदार घोषणांनी परिसर दणाणून गेला होता.
प्रत्येक ठिकाणी
महंत राहुलानंद महाराज यांनी प्रशासनाला धारेवर धरत लाडक्या बहिणींना ऐन सणासुदीच्या काळात रस्त्यावर आणणाऱ्या शासनाचा निषेध व्यक्त केला.
आज एम एम आर डी ने जे अतिक्रमण चालू केलेलं आहे त्याचा आम्ही तीव्र पद्धतीने आंदोलन करत आहोत, निषेध करीत आहोत. आज तुम्ही जर बघत असाल, ह्या लोकांनी आज त्यांचे पोट कापून आज इथे बांधलेलं आहे. तर एम एम आर डी ने सरळ सरळ मशिनरी लावल्यात. ज्या पद्धतीने त्यांनी कारवाई करायला पाहिजे होती त्या पद्धतीने त्यांना कुठल्याही प्रकारचा विश्वासात न घेता आज त्यांनी तीव्र पद्धतीने त्यांनी कारवाई चालू केलेली आहे. आज तुम्ही जर बघत असाल तर दिवाळीचा आज पिरियड आहे आणि ज्या लाडक्या बहीण आज एकनाथ शिंदे साहेब म्हणतात की माझी लाडकी बहीण, लाडकी बहीण, लाडकी बहीण, अरे त्या लाडक्या बहिणीला तुम्ही रोडवरती आज रडायला लावतायत, त्यांचे घरं उद्ध्वस्त करतायत, तर याच्यापेक्षा अजून कोणती गोष्ट पाहिजे तुम्हाला? त्यानंतर आम्ही मागच्या वेळेला एकनाथ शिंदे साहेबांना जेव्हा भेटायला गेलो, एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांना फोन केला, जलज शर्मा जे आयुक्त आहेत आज आपल्या नाशिकचे, तर त्यांना सांगितलं की दिवाळी होईपर्यंत हे काम स्थगिती मिळू द्यात याला.
तर जलज शर्मा साहेबांनी सांगितलं की आम्ही याच्या सध्या याच्यावरती बंदी आणूया आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आम्हाला जाहीर नोटीस दिली की चोवीस तासाच्या आत तुम्हाला हे सर्व गोष्टी खाली करायच्या आहेत. तर तुम्ही आम्हाला सांगा, या ज्या जमिनी घेतलेल्या आहेत त्या प्रत्येकाने कष्टाने घेतलेल्या आहेत, ते घरं बांधले कष्टाने बांधले, असा कोणता माणूस आहे का तो त्याचं घर पाडून आणि तुम्हाला रस्ते बांधून देणार आहे? असा कोणता कायदा तयार झालेला आहे? बरं, तुम्ही आम्हाला सांगताना सांगता तीस मीटर कव्हर करता पन्नास मीटर, नंतर तुम्ही आम्हाला नोटीस देता पन्नास मीटर खाली करा. आज ज्या ज्या लोकांनी व्यवसाय जमिनी जागा विकून दोन दोन गुंठे घेतलेले व्यवसाय उभे केले, त्याच्या मागे त्यांचे काही ते- अहो, शेतकऱ्याला हमी भाव मिळत नाही म्हणून तो कुठल्या तरी व्यवसायामध्ये उतरतो. त्या व्यवसायामध्ये तुम्ही जर अशा गोष्टी करत असाल तर त्या शेतकरी राजांनी फाशी घेऊन घेऊन मरायचंय का? का त्यांनी आज तर करायचं काय? तर तुम्ही मला एक म्हणणं आहे प्रत्येकाला की तुम्ही ह्या गोष्टीला तीव्र पद्धतीने आंदोलन करून तर एम एम आर डी ला जाग येऊ शकते, प्रशासनाला जाग येऊ शकते. आज तुम्ही गोरगरिबांचे घरं तोडून किंवा त्यांचे आज व्यवसाय तोडून तुम्ही त्याच्यातनं काय निष्पन्न करणार आहोत? तर माझी ही तीव्र पद्धतीचं व माझ्या आखाड्या परिवाराकडनं मी तीव्र पद्धतीने निषेध जाहीर करतो.
दरम्यान काही व्यावसायिकांनी स्वतःहून अतिक्रमण काढण्यास सुरुवात केली असून आंदोलनाच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.